नमस्कार, Manisha's Talkमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण ऐकत आहोत कथासंग्रह Anahat, लेखिका देवकी वळवडे, वाचक मनीषा ससनकर. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे समझोता. आज केंद्रावर फारसं काम नव्हतं. रोहिणीने विचार केला, आज जरा आरामात न्हावं. ऊनही चांगलं पडलं होतं. चंदीगडच्या त्या कडाक्याच्या थंडीत आंघोळ करणं म्हणजे विलक्षण कष्टाचं काम होतं आणि न्हाणं म्हणजे अधिकच. बाथरूमच्या फरशीवर पाय ठेवणं म्हणजे बर्फाच्या लादीवर पाय पडावा असं वाटायचं. आधी बाथरूममध्ये मोजे सप सपातासह जाऊन थोडं गरम पाणी ओतून दिलं तर थोडा फरक पडेल. पण मग तिने तसंच केलं. तीन चार तांबे गरम पाणी फरशीवर ओतून सगळं सोयीस्कर करून घेतलं. सगळी तयारी करून ती आंघोळीला निघणार तोच केंद्रावरून तिची मदतनीस सगुणा हिचा फोन आला. मॅडम, एक बाई भेटायला आली आहे, आपल्याला ताबडतोब भेटायचं म्हणते. क्षणभर रोहिणीच्या कपाळावर आठ्या पडल्या, पण दुसऱ्याच क्षणी कर्तव्याने खडबडीत जाणीव करून दिली. विचार, काय काम आहे? ती फक्त तुमच्या तुमच्याशीच बोलू इच्छिते. असं कर, तिला सांग तासाभराने ये किंवा तेथेच बसून राहा. मी आंघोळीला निघाले आहे. आज तसा भेटण्याचा म्हणजे काउन्सिलिंगचा दिवस नाही, पण मी येईल. तुम्ही सावकाश या, ती थांबेल हो. सगुणाला आपल्या मॅडमची कल्पना होती. एकदा मनात आलं तर तिच्या मॅडम आंघोळीलाही फाटा देतील, म्हणूनच ती सावकाश या म्हणाली. पण रोहिणीलाच ते पटेना. तिचं आता आंघोळीतलं लक्षही उडालं होतं. तिने फोन करून गाडी मागवून घेतली. कशीबशी पटापट आंघोळ आवरली. हेअर ड्रायर काढून ठेवला होता, पण तो वापरायची आठवणही तिला राहिली नाही. केस तसेच बांधून ती निघाली. बाहेर गाडी हजरच होती. ती निघणार तेवढ्यात स्वयंपाकघरातून बहादूरने आवाज दिला, मॅडम, खाना क्या बनाऊं? आज कुछ बताया नहीं आपने. अ, बना लो ना अपनी मर्जी से, तुम्हें तो पता है ही. सब्जी अगर नहीं है तो ले आना, मैं अभी केंद्र होकर आती हूँ. बहादूर हसला. त्याचा अर्थ होता, ह्या कुठल्या लवकर येणार. केंद्रावर काही काम असलं, बायका भेटायला आल्या की त्यांचे प्रॉब्लेम सोडवताना या आपलं सगळं घरदार विसरतात. घरचा प्रॉब्लेम सोडवायचं काम त्याच्यावर सोपवतात. रोहिणी झटकन गाडीत बसली आणि गाडी केंद्राकडे निघाली. हे केंद्र म्हणजे रोहिणीने चालवलेलं एक कामगार कल्याण केंद्र. तिचे पती चंद्रकांत यांचा तेथे उद्योग होता. त्यांच्या कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांचे, विशेषतः त्यांच्या बायकांचे प्रॉब्लेम्स, घरगुती अडचणी सोडवण्याकरिता स्थापन केलेले केंद्र. बरीचशी कामगार मंडळी दारू पिऊन घरी जाऊन बायको मुलांना त्रास देत, कधी पैसे देत, कधी देत नसत, मारहाण करीत, अनेक प्रकारे करीत. मग त्या गांजलेल्या त्रासलेल्या बायका रोहिणीला येऊन भेटत. रोहिणी त्यांच्या अडचणी नीट ऐकून समजून घेऊन त्यांना मदत करी. पतीला फोन करून पगार परस्पर बायकोच्या हाती देण्याची सोय करी. सर्वांच्या सगळ्या समस्या वेगवेगळ्या होत्या. कोणाच्या घरी अपंग मूल, कोणाचे इतर कारणाने सतत आजारी, अशा लोकांना योग्य त्या डॉक्टरकडे पाठवून त्यांना इलाज करवून घेई. त्यासाठी कल्याण केंद्रामध्ये खास डॉक्टरांची नेमणूक होतीच. कोणाच्या मुलांना शिक्षणासाठी मदत दिली जाई. बायकांसाठीही लेडी डॉक्टरची विशेष व्यवस्था होती. आपल्या कारखान्यात काम करणाऱ्या लोकांचे हित पाहण्याच्या दृष्टीने ही योजना आखली होती. स्वतः रोहिणीला या कामाची खूप आवड होती. ती मनापासून त्यांचे प्रश्न ऐकून घेई, त्यांना मदत करी. या कामात पतीचीही तिला खूप मदत होई आणि तिच्या या केंद्राचा चंद्रकांतलाही फार फायदा होई. कारखान्यातील वातावरण तर चांगलंच राही, शिवाय येथे आपली काळजी घे घेतली जाते याचा लोकांनाही एक आधार वाटे. तेथील सगळ्या बायकांना आपल्या या रोहिणी मॅडमचा फार अभिमान होता. कल्याण केंद्रावर रोहिणीने इतरही काही सोयी उद्योग सुरू केले होते. बायकांसाठी शिवणकाम, भरतकाम, पेंटिंग याशिवाय सर्वांना उपयोगी टायपिंग, शॉर्टहँड, कम्प्युटर सारखे कोर्सेस आणि हौशी लोकांसाठी नृत्य, संगीत यासारखे छंद वर्ग असं सर्वच सुरू केलं होतं. एक छोटं दुकान उघडून त्यात तेथील बायकांची बन बायकांनीच बनवलेले पदार्थ, लोणची, पापड, चटण्या यासारखे त्यांच्या विक्रीची सोय केली होती. आठवड्यातून एक दोन दिवस बायका इतर खाद्यपदार्थही विक्रीस ठेवत. त्यामुळे बायको मुलांसह कामगार मंडळी तेथे येऊन त्यांचा आस्वाद घेत. त्या सगळ्यांच्या दृष्टीने ते एक विरंगुळाच कें विरंगुळाचं केंद्र होतं. तेथे काम करायला बायका देखील आपणहून स्वयंस्फूर्तीने येत, काम करीत, हिशेब ठेवत, सगळंच बघत असत. अशा बायकांना रोहिणी उत्तेजन देई, नवीन शिकण्यास भाग पाडी. केवळ घरात न राहता बाहेरचं काम शिकण्यास भाग पाडी. एखादी हुशार बाई नजरेस पडली तर तिला लगेच कुठेतरी नेमकून नेमून टाके आणि यामुळेच सर्वांचा तिच्यावर खूप विश्वास होता. ती त्यांना आपलीशी वाटत होती. गाडी आता केंद्रावर पोहोचली. सगळं लवकर आवरून निघेपर्यंत शेवटी तास लागणार लागलाच होता. पोहोचताच सगुणाने सांगितलं, मॅडम, मी फोनवर सांगितलं नाही, पण त्या बाईला तिच्या नवऱ्याने घराबाहेर काढलंय. ती तुमची वाट पाहतंय. तुम्ही ऑफिसमध्ये बसा, मी तिला पाठवतेच. तिला तासभर ताटकळत ठेवल्याचं आता रोहिणीला वाईट वाटलं. आपली पर्स ठेवून ती आपल्या खुर्चीवर विराजमान होते न होते तोच सगुणा त्या बाईला घेऊन आली. रोहिणीने तिला पाहिलं. तिचा विश्वासच बसेना. ही तर एक चांगली स्मार्ट दिसणारी बाई होती. तिला वाटलं होतं एखादी अशिक्षित गावाकडून आलेली कोणीतरी असेल, कारण अशा तक्रारी बहुतेक अशिक्षित किंवा अल्पशिक्षित बायकाच बायकांच्याच असत.
गुड मॉर्निंग मॅडम, ती चक्क इंग्रजीत बोलली. रोहिणीला आणखी एक धक्का. गुड मॉर्निंग, नमस्ते. सगुणा, तू नंतर ये. सगुणा समजली, त्यांना एकांतात बोलायचंय. ती आपल्या जागी परत गेली. सगुणा जाताच रोहिणीने सुरुवात केली. हं, बोल, काय नाव तुझं? मिसेस गीता कार्तिकेयन मॅडम. नवरा कोणत्या सेक्शनला काम करतो? Production madam. हां, आता सांग काय झालं ते. काल तुला घराबाहेर काढलं असं कळलं. येस मॅडम, रात्री मला घरातून काढलं. मग रात्रभर कुठे राहिलीस? अंगणात, झाडाखाली. इतक्या थंडीत रात्रभर, आणि तेही अंगणात? रोहिणीचा विश्वासच बसेना. इतक्या थंडीत एक बाई रात्रभर अंगणात आणि तेही झाडाखाली बसून काढू शकते? शिवाय तिला पाहून तसं वाटत नव्हतं. तिला शंका आली. पण तू तर अगदी स्वच्छ दिसते आहेस. रात्रभर बाहेर होतीस असं वाटतच नाही. सकाळी नवरा कामावर गेल्यावर मुलांनी मला घरात घेतलं. किती मुलं आहेत आणि केवढी? दोन मुलगी. मुलगी अकरा वर्षाची आणि मुलगा पाच वर्षाचा. मग रात्री त्यांनी कसं बाहेर जाऊ दिलं तुला? दोघंही रडत होते. वडिलांना सांगत होते, पण त्यांनी कोण दोघांचंही ऐकलं तर नाहीच, पण दोघांनाही खूप मारलं. असं कर, मला सगळं सव सविस्तर सांग, मग मी त्यांना बोलावते आणि समजावते. मॅडम, पण त्यापूर्वी माझी पूर्ण कहाणी तुम्हाला ऐकावी लागेल, तरच पुढचं कळेल. ठीक आहे, सांग, रोहिणी म्हणाली. त्यांच्या लग्नानंतर काही दिवसांनी लक्षात आलं की नवऱ्यात काही दोष आहे, मूल होण्यास बाधा आहे. काही दिवस अस्वस्थतेत गेल्यावर दोघांनी ठरवलं की मूल दत्तक घ्यायचं. जवळच्याच एका अनाथाश्रमातून एक मुलगी दत्तक घेतली. सुरुवातीचे दिवस खूप चांगले गेले. मुलीचं गोड कौतुक होत राहिलं, पण नवऱ्याच्या मनावर परिणाम होत होता. आपल्यात दोष आहे की काही कमी आहे ही भावना त्याला अस्वस्थ करीत होती. हळूहळू त्याने दारूचा आधार घेतला. सुरुवातीला कमी असणारं प्रमाण हळूहळू वाढत गेलं. नंतर घरात येऊन आरडाओरडा, बायकोला मारणं, काहीही बोलणं सुरू झालं. परिणामी नोकरी गेली. काही दिवस जगणं थोडं कठीणच झालं. त्यानंतर पिण्याचं प्रमाण कमी झालं. नंतर एका मित्राच्या ओळखीतून चंद्रकांत रोहिणी यांच्या कारखान्यात नोकरी पा मिळाली. पहिलं घर खूप सुंदर होतं. ते सोडून मित्राच्या राघवनच्या घरीच येऊन ते राहिले. मित्रानेच त्यांना आग्रह केला. दोघंही केरळातले, त्यामुळे इतक्या दूर साहजिकच जवळ आले. मित्राने आपल्या घरातील एक खोली त्यांना घर मिळेपर्यंत राहायला दिली. सगळे आता एकत्रच राहत होते. कार्तिकेयन, त्याची पत्नी, दत्तक मुलगी आणि राघवन पती पत्नी. त्यांचा खूप वेळ छान जात होता.
आपल्या गावापा गावापासून दूर आपली भाषा बोलणारे मिळाल्यामुळे राघवन पती पत्नी आनंदात होते. अचानक एक दिवस राघवनच्या पत्नीला भावाचं लग्न ठरल्याचं पत्र आलं. तिला भावाच्या लग्नाला जायचं जायचं तर होतंच, पण ती दिवसाची असल्यामुळे पुढे बाळंतपणही तिकडेच करून यायचा तिचा विचार होता. कार्तिकेयन कुटुंब असल्यामुळे तिला आपल्या नवऱ्याच्या जेवणाखावण्याचीही काळजी करण्याचं कारण नव्हतं. गीताच्या हाती सगळं सोपवून ती निश्चिंत मनाने आपल्या गावी गेली. ती गेली आणि इकडे कार्तिकेयन राघवन लवकर बाप होईल, त्याचं स्वतःचं मूल त्याच्या घरात येईल या सगळ्या विचारांमुळे दुःखी होऊ लागला. त्याचं दुःख परत उफाळून येऊ लागलं आणि परत पूर्वीसारखाच प्रकार सुरू झाला. आता पिण्यात साथीदारही मिळाला. दोघं मिळून आता संध्याकाळी रोजच बसू लागले आणि बोलता बोलता कार्तिकेयनचं दुःख राघवनपुढे उघडं झालं आणि सुरुवातीला मित्राची साथ देणाऱ्याची नजर आता बदलली. ती त्याच्या बायकोवर स्थिरावू लागली. संधी मिळताच तिच्याशी घसट करू लागला. एकदा तर त्याने तिला सांगितले देखील, ही मुलगी तुमची नाही हे कळलंय मला. तुला तुझं मूल हवं ना, मग मी सांगतो तसं कर. तुला तुझं मूल मिळेल. शेवटी ही मुलगी दुसऱ्याचीच नाही का? त्याच्या वारंवार सांगण्यामुळे तिच्या मनावरही त्याचा परिणाम होऊ लागला. तिच्या मनातही ती भावना प्रखर होऊ लागली. ती आपल्या मुलाची मातृत्वाची स्वप्न बघू लागली आणि एक दिवस तो अचानक दुपारी आला. कार्तिकेयन कामावर गेलेला होता. त्याची पत्नी घरात एकटीच होती. त्याला अवेळी एकटा पाहून ती मात्र घाबरली. तिचा घाबरलेला चेहरा पाहून त्याने तिला सांगितले की त्याचे काही कामाचे कागद तो घरी विसरला होता, ते न्यायला तो आला आहे. मग थोडा वेळ तो आपल्या खोलीत उगीचच काहीतरी करीत राहिला. ती त्याच्या जाण्याची वाटच पाहत होती. मध्येच येऊन आपल्याला एक कप चहा हवा असं सांगून तो परत गेला. चहा द्यायला ती खोलीत गेली आणि त्याने तिला एकदम जवळ ओढलं. दुपारच्या भेटी आता वारंवार होत राहिल्या. एक दिवस सकाळीच तिला त्रास होऊ लागला म्हणून कार्तिकेयन तिला डॉक्टरकडे घेऊन गेला. तपासणी करून डॉक्टरनं गुड न्यूजची बातमी दिली आणि कार्तिकेयनचं अभिनंदन केलं. क्षणभर तिला गीता गांगरली, घाबरली. नवऱ्याला कसं सांगावं याचा विचार करू लागली. पण तिचा प्रश्न परस्परच सुटला, कारण कार्तिकेयनचा चेहरा अत्यंत प्रसन्न होता, आनंदाने फुलला होता. बाहेर पडताच तिला म्हणाला, बघ, पूर्वीचे डॉक्टरांचं म्हणणं खोटं ठरलं. आता आपल्याला आपलं मूल होईल. मी खूप आनंदात आहे. त्यावर काय बोलावं तिलाच कळेना. त्याचा प्र प्रसन्न चेहरा पाहून त्याला निराश करायचं, दुसरं काही सांगायचं तिला धाडसच होईना. त्याला त्याच भ्रमात ठेवायचं तिने ठरवलं. घरी परतताना त्याने वाटेत मिठाई देखील घेतली. त्या दिवशी कामावर जायची त्याची इच्छाच होईना. घरी राहून तो तिला हवं नको ते पाहू लागला आणि त्याच्या त्या वागण्याने, त्याच्या हर्षाने, प्रेमवर्षाने ती मात्र आतल्या आत गुदमरतच राहिली.
लवकरच त्यांना कंपनीतर्फे घरही मिळालं आणि ते तिकडे राहायला गेले. दिवस भरल्यावर तिने एका मुलाला जन्म दिला. आता सगळं चित्र पालटलं होतं. कार्तिकेयन खुशीत होता. मुलाचे खूप लाड करत होता. त्याला सर्वात जास्त आनंद होत होता आपल्यात काही दोष नाही याचा. पण हा आनंद फार काळ टिकणारा नव्हता. त्याची लक्षणं लवकरच दिसू लागली. कारण आता राघवन कधी एकटा अवेळी घरी आल्यास त्याला घरात प्रवेश मिळत नव्हता. कार्तिकेयनची बायको गीता त्याला घरात घेतच नव्हती आणि त्यामुळे राघवनला संताप येऊ लागला होता. या गोष्टीची कार्तिकेयनला मात्र मुळीच कल्पना नव्हती. बायकोला सांगायची हिंमतच होत नव्हती. आणि मग एका संध्याकाळी नको ते घडलं. एका संध्याकाळी राघवन कार्तिकेयनला भेटायला आला. येण्यापूर्वी थोडी घेऊनच आला होता. जरा नशेतच होता. बोलता बोलता संधी साधून नको ते तो बोलून गेला. कार्तिकेयनचा मात्र त्यावर विश्वासच बसला नाही. राघवन नशेत काहीतरी बोलतोय, बडबडतोय असंच त्याला वाटत राहिलं. सुरुवातीला पत्नीलाही काही बोलला नाही. त्या मुलाचं त्याला फार आकर्षण होतं. तो त्याला दूर करू शकत नव्हता. मुलाशिवाय त्याला चैनच पडत नव्हतं. आणि हा मुलगा झाल्यामुळे आपल्याला काही दोष नाही हा विचार, ही भावना दूर करण्याची त्याची हिंमत होत नव्हती. पण अखेर एक दिवस खरं खोटं करण्याकरिता पत्नीला विचारलं आणि तिने कबूल केलं. पुन्हा एक जबरदस्त धक्का. परत तेच सत्य, तेच दुःख त्याला छळू लागलं. परिणामी परत नशा, परत दारूला सुरुवात झाली. आता घरातलं वातावरणही बदललं. आता रोज भांडणं, पत्नीला मारणं सुरू झालं. कधी तिला सांगे, तू तुझा मुलगा घेऊन माहेरी जा, मी मुलीला सांभाळीन. आता तुझ्याबरोबर राहणं अशक्य आहे. काय भरवसा तुझा, कधी कोणाबरोबर निघून जाशील कोणी सांगावं. त्याची परिस्थिती फारच विचित्र झाली होती. मुलगा हवाही होता. बायको मुलाला बाहेर काढलं तर बाहेर पितळ उघडं पडलं होतं. त्याला काय करावं कळतच नव्हतं. पाच वर्षे अशीच निघून गेली होती. आदल्या रात्रीही त्यावरून परत अशीच भांडणं झाली होती. जरा जास्तच झालं होतं आणि त्याने तिला प्रथमच सरळ घराबाहेर काढलं होतं. रोहिणीने तिची सगळी कहाणी ऐकून घेतली. नंतर आपल्या पतीला चंद्रकांतला फोन केला. तिच्या नवऱ्याला बोलावून खरं काय ते विचारण्यासाठी सांगितलं. कारण आतापर्यंत ऐकलेलं एकतर्फीच होतं. बऱ्याच वेळा बायका खोटंही सांगतात, त्यामुळे खरं खोटं जाणून घेणं आवश्यक होतं. चंद्रकांतने लगेचच कार्तिकेयनला बोलावून घेतलं आणि सगळं विचारून घेतलं. त्याच्याशी बोलणं झाल्यानंतर सगळ्यांनी एकत्र बसून बोलायचं ठरलं.
आणि लगेचच गीता कार्तिकेयनला घेऊन रोहिणी चंद्रकांतच्या ऑफिसमध्ये पोहोचली. तेथे गेल्यावर तिला कळलं की कार्तिकेयन हे मान्य करीत नाही की त्याने बायकोला घराबाहेर काढलं. त्याचं म्हणणं तीच आपणहून निघून गेली होती. आता दोघांना समोरासमोर बसवून प्रश्नोत्तरे सुरू झाली. पुन्हा सगळे तेच प्रश्न विचारले गेले. आपल्या घरची चर्चा बाहेर होताना पाहून कार्तिकेयन अस्वस्थ होत होता. पण पत्नीवर मात्र त्याचा फारसा परिणाम होत नव्हता. नवरा जितकं लपवायचा प्रयत्न करीत होता तितकं ती खुल्लमखुल्ला बोलत होती. नवरा खोटं बोलतो असा तिचा सतत आरोप होता. रोहिणी चंद्रकांत त्यांच्यासमोर हा मोठा प्रश्नच होता. पण त्यांनी दोघांना व्यवस्थित समजावलं. तेव्हा कार्तिकेयन समझोता करण्यास तयार झाला. पण पत्नीचा हट्ट कायम होता. ती आता घरात राहायला तयार नव्हती. तिला त्याची खात्रीच वाटत नव्हती. तिने सरळ सांगितले, मी आता याच्याबरोबर राहणार नाही. मी माहेरी जाणार आहे. मला तुम्ही स्टेशनवर सोडा. मी एकटी मुलांना घेऊन जाईन. रोहिणीला तिचं वागणं विचित्र वाटू लागलं. तिनं तिला बरंच समजवण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात कार्तिकेयनही तिला सांगितलं, तुला जायचंच असेल तर तू एकटी जा, मुलं इथे येथेच राहतील. नाही, मी मुलांना घेऊनच जाईन, ती उत्तरली. आणि त्यांना पोसणार कसं? त्यांच्या शिक्षणाचं काय करणार? त्यांच्या परीक्षाही जवळ आल्या आहेत. रोहिणीला आश्चर्य वाटलं. स्वतःची मुलं नसूनही या माणसाला त्यांच्या शिक्षणाची काळजी वाटत होती. मी नोकरी करीन, भांडी घासीन आणि त्यांना शिकवीन. त्यात मुलांचं शिक्षण होईल असं वाटतं का तुला? हल्ली शाळेत प्रवेश मिळणं किती कठीण झालंय. येथे त्यांचं व्यवस्थित चाललंय. तुला जायचं असेल तर तू जा. यावर मात्र ती निरुत्तर झाली. मग रोहिणीनेच तिला विचारलं, तुला सांभाळायला आहे का कोणी? हो, आई आहे, भाऊ आहे. पण ते मुलांची जबाबदारी घेतील का? आता मात्र ती गोंधळली. आणखी विचारल्यावर कळलं की त्यांच्याकडे मातृसत्ताक पद्धतीमुळे सगळे अधिकार भावजईच्याच हाती आहेत. आईची परिस्थिती खूप चांगली नाही, त्यामुळे ते इतकी सगळी जबाबदारी घेतीलच अशी खात्री नाही. तिला वाटलं होतं ती नोकरी करून आईबरोबर राहू राहून भागवू शकेल. पण तरीही तिचा हट्ट कमी झालेला नव्हता. तिने सांगितलं, पण तरीही मी ती याच्याबरोबर राहणार नाही. अचानक रोहिणीला काही शंका आली आणि तिने विचारलं, मिसेस कार्तिकेयन, मला एक सांग, तुझा नवरा तर सगळं परत स्वीकारण्यास तयार आहे. त्याला मुलांचंही प्रेम आहे हे जाणवतंय. तुझ्यासाठी तो सगळं करतोय, करायला तयार आहे. तू काय करतेस त्याच्यासाठी? त्याची देखभाल ठीक करतेस का? कधी विचार केलास का की तो इतका दारू का पितो ते? त्याला कधी समजून घेतलंस तू? क्षणभर ती काहीच बोलली नाही. नंतर म्हणाली, हो, त्यांची तक्रार आहे की मी जास्त वेळ मुलांबरोबरच असते, त्यांची काळजी घेत नाही, त्यामुळे ते नाराज असतात.
पण मी तरी काय करणार? मला कामातून वेळ मिळत होत नाही आणि यांच्याबरोबर बसून बोलण्यात काय उपयोग? ते सारखे दारू पिऊन बडबडणार. रोहिणी समजली, हा वेगळा मामला आहे. तिने सहजच विचारलं, तुमचं लग्न कसं झालं? प्रेमविवाह की ठरवून की मनाविरुद्ध? प्रेमविवाह. आम्ही आमच्या मर्जीनेच केला आहे. हे बघ, नवऱ्याला समजून घे. आपल्यातील दोषामुळे. अगं मग कुठे गेलं ते प्रेम? तुझ्या नवऱ्याच्या बोलण्यात थोडं तरी डोकावतंय, पण तुला काय झालं? इतक्या लवकर आटलं का प्रेम? ती काहीच बोलेना. तेव्हा रोहिणी तिला सांगितलं, हे बघ, नवऱ्याला समजून घे. आपल्यातील दोषांमुळे त्याच्या मनात ही न्यूनगंडाची भावना निर्माण झाली आहे आणि त्या दुःखावर त्याला एकच मार्ग दिसला, दारू पिऊन त्यात आपले दुःख विसरणे. पुरुष ही गोष्ट सहन करू शकत नाही. त्या मानाने स्त्री सगळं सहन करते. स्त्रीमध्ये ती शक्ती असते. आपलं घर जोडून ठेवण्याकरिता ती सगळं स्वीकारते. काही घटनांवर पडदा पाडते. तुमच्या बाबतीत तर त्याने सगळं काही स्वीकारलं आहे. तू नशीबवान आहेस. त्याने इतकी वर्ष तुला घरात ठेवलंय. त्या मुलाचा केवळ स्वीकारच केला नाही तर तो त्यांचं शिक्षणही करतोय, त्यांची काळजीही करतोय. तू जितकं मन मोकळेपणाने सांग सगळं सांगते आहेस तितकं तो घरची गोष्ट झाकण्याचा प्रयत्न करतोय. मग तुझं पण काम नाही का त्याला सांभाळून घेणं, त्याला समजून घेणं? तूच त्याची साथ दिली नाहीस तर कोण देणार? बाहेरचे लोक त्याची चेष्टा टिंगलच करतील. त्याचं दुःख दुसरं कोणी कोण समजून घेणार आहे? आणि म्हणूनच तुला त्याची साथ देणं, त्याला समजून घेणं, त्याला एकटेपणा येऊ न देणं हे करणं आवश्यक आहे. इतर कोणीही ते करू शकणार नाही. रोहिणीचं बोलणं कार्तिकेयन लक्षपूर्वक ऐकत होता. त्याच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले. रोहिणीला म्हणाला, मॅडम, हीच गोष्ट ही बाई समजून घेत नाही. माझ्यापासून दूर राहते. कधी बरोबर बसून धड बोलतही नाही. काल रात्रीही असंच काहीसं झालं होतं. मी तिला आज रात्री माझ्यासोबत राहा म्हणून सांगितलं होतं. ती ऐकेना. तेव्हा मीही थोडा चिडलो होतो, तापलो होतो. नवरेपणाचा अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करीत होतो तर चिडून घरातून बाहेर निघून गेली होती ती. आणि मीही मग दार लावून घेतलं होतं. माझ्याकरिता तिला कधी वेळच नसतो. चंद्रकांतने तेवढ्यात कार्तिकेयनला सांगितले. असं सारखं पीत राहिलास तर कुठल्या स्त्रीला आवडेल रे? आता सुद्धा तू बोलताना तोंडाला सारखा दारूचा वास किती येतोय. तू नीट राहा, तीही नीट राहील, चांगली वागेल. सॉरी सर, यापुढे असं होणार नाही. कार्तिकेयन बोलला. आपल्या साहेबांपुढे आपण असे आलो याची त्याला शरम वाटत होती. मग आता दोघंही सगळं विसरा आणि प्रेमानं राहा. चंद्रकांत आणि रोहिणी एकदमच म्हणाले.
नाही नाही, मी या माणसाजवळ राहणारच नाही. मी माझ्या माहेरी जाणार आणि मुलांना घेऊन जाणार. बाईचा हट्ट काही कमी होईना. आता काय करावं या विचारात असताना चंद्रकांतला एक तोडगा सुचला. असं करा, काही दिवस तुम्ही वेगळे राहा. मी मिस्टर कार्तिकेयन घर घर खर्चाला पैसे देतील, पण ते दुसरीकडे राहतील. मुलांच्या परीक्षाही तोवर होऊन जातील आणि या दोन तीन महिन्यांच्या काळात तुम्हालाही एकमेकांशिवाय राहणं, घर चालवणं याचा अनुभव येईल आणि दूर राहून आपल्या चुकाही कळतील. रोहि रोहिणीनं सांगितलं. बाईला एकटीने घर चालवणं तितकं सोपं नसतं. हळूहळू तुला ते कळेलच. अशा बाईकडे समाजही वाईट दृष्टीने पाहतो. कधीकधी वाईट अनुभवही येतात आणि दोघं मिळून कामं जेवढी सोपी होतात तेवढी एकट्याहून होत नाहीत. बाईची तर अशावेळी फार धावपळ होते. घरातलं आणि बाहेरचं दोन्हीही काम बघणं सोपं नाही. हा तोडगा मात्र दोघांनाही पसंत पडला, विशेषतः पत्नीला. दोघांनीही ते मान्य केलं. कार्तिकेयनच्या राहण्याची सोयही करण्यात आली. गीता कार्तिकेयन आता प्रसन्न दिसत होती. कार्तिकेयन गेला. रोहिणी मिसेस कार्तिकेयनला घरी पोचवून आली. येता येता तिच्या दोन्ही मुलांना भेटली. शेजाऱ्यांशी बोलून आली. वेळ पडल्यास तिला मदत करण्यासही सांगू लागली. सर्वांनी माना डोलावल्या. मदत करण्याची खात्री दिली. तात्पुरता तरी प्रश्न टळला होता. एक तुटू पाहणारं घर काही काळापुरतं जोडलं गेलं होतं, पण ते पक्कं करायला फेविकॉलपेक्षाही काहीतरी मजबूत रसायन हवं होतं आणि ते त्या दोघांकडूनच शक्य होतं. दोन तीन दिवसानंतरचीच गोष्ट. रोहिणी नित्याप्रमाणे आपल्या केंद्रावर पोहोचली. चार पाच बायका तिची वाटच पाहत होत्या. कोपऱ्यात मिसेस कार्तिकेयनही उभी होती. राहिणीने रोहिणीने तिला पाहिलं मात्र तिला वाटलं की ही बाई बहुतेक परत माहेरी जाण्याच्या तयारीनेच आली असावी. तिला शेवटी बोलवावं म्हणून तिने सगुणाला आवाज दिला आणि इतर बायकांना आधी पाठवण्यास सांगितलं. पण मिसेस कार्तिकेयनचाच पहिला नंबर होता. ती आत आली. तिचा चेहरा मात्र आनंदी प्रसन्न दिसत होता. रोहिणीच्या चेहऱ्यावरून तिला अंदाज आला की आपल्या येण्याने मॅडम फारशा प्रसन्न दिसत नाहीत. तिने लगेच सांगितले, मॅडम, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मी तुम्हाला चांगली बातमी सांगायला आले आहे. आम्ही एकत्रच राहतो आहोत. माझ्या नवऱ्यानं पिणं बंद केलं आहे. माझ्याशी फार चांगला वागतो आहे, अगदी पहिल्यासारखा. त्याचं दुःख मी खरोखरच कधीच समजू शकले नव्हते. कधी तसा विचारच केला नव्हता. तुम्ही मला फार चांगल्या तऱ्हेने समजावून दिलं. तुम्ही सांगितल्यानंतरच माझ्या लक्षात आलं, आमचं मोडकळीला आलेलं घर तुम्ही दोघांनी मिळून पुन्हा जोडून दिलं. नाहीतर काय झालं असतं कुणास ठाऊक. कधी विसरणार नाही तुम्हाला. तुमचे आभार मानायलाच आले होते मी. म्हणून असं म्हणत पिशवीतून मिठाईचा बॉक्स काढून तिने रोहिणीच्या हातात दिला आणि रोहिणीच्या पायाला स्पर्श करून ती बाहेर निघून गेली.
हे असं कसं झालं याचा विचार करीत ती एका अतीव समाधानाने आणि तृप्त चेहऱ्याने रोहिणी तिच्याकडे ती गेलेल्या दिशेकडे पाहतच राहिली.